हाय गाइस, हम सुबह 6 बजे आए थे रनिंग करने. भरते वाले भाऊ पुढे पुढे याल भाऊ, भाऊ सन दोन शब्द ऐकल्या.
भोपाल.
बोल भाऊ, पुढे यालो ना.
भोपाल.
तू रे भाऊ?
जाने वो.
आणि तू रे?
मी विकत जाणले हो.
आणि मी येलो या सगळं टाइमपास कराले.
हॅलो, जय खानदेश भाऊ.
जय खानदेश भाऊ.
काय चालू आहे सकाळ मग?
बस रनिंग लेलो तू भाऊ आम्ही. मस्त संदरोज राहो सकाळ ना येवाय ना दिन आहे.
भाऊने सांगा ग्राउंड लेणं आहे रातले बोलणं सकाळला भाऊ तयार.
आमना आबा भाऊ बोलना सकाळी के काय आबा ना.
हा हा पारदी.
आबा पारदी, आबा पारदी म्हणे सकाळ 4 वाजेला फोन लावा ना भाऊ म्हणे. त्याने फोन बंद कटी दिले.
सकाळी फोन लावा. सकाळी उठणार नाही भाऊ.
हो, आणि फोन लावा तर फोन दुसरा लागला ते नंबर कोण पडेल ते समजी ना भाऊ आमले.
दुसरा आले लाग जास्त फोन.
आमना ब्लॅक कमांडो आहे भाऊ, मागला आला भाऊ, ब्लॅक कमांडो आहे. काय बोलणार भाऊ?
आणि आहो भाऊ, तू मागला भाऊ, तू मागला भाऊ कोण आहे?
हा, तो त्यांना हिसाबे मला आज वाटा तो मोठाच काय तर बनणार साहेब. अरे भाऊ, काय बनणार तुले? का रे बोल शिका भाऊ रे.
बोल बट कामा.
इसने खाली मान हला दी है.
भाऊ बोलीन ना सध्या ते.
भाऊ शर्मा गया.
चला मग काली ब्लॉगला भेटू.
जय खानदेश.